ज्वेलरी माझ्याकडे तशा सोन्याच्या काही फार काही नाही आहेत, पण तेव्हा मी हे म्हणजे लग्नाच्या अगोदर ह्या केलेल्या आहेत ज्वेलरी ना. जुने दागिने आपल्याला मिळाल्यानंतर किती छान वाटतं ना आपल्याला बघायला, म्हणजे खूप दिवसांनी आणि ते पण पाहायला मिळाल्यानंतर खूप छान. हाय मैत्रिणींनो, कसे आहात सगळे? आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा स्वागत आहे. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आहे ना तुम्हाला एक खूप छान अशा गोष्टी दाखवायच्या आहेत मला. माझे ना काही ज्वेलरीज आईकडे होत्या आणि त्या आहे ना बरेच दिवस झाले तिला मला द्यायच्या होत्या परत रिटर्न, कारण कसं मी पहिलं ऑफिसला जायचे, सानवीचे पप्पा ऑफिसला जायचे आणि घरात कुणीच नसायचं, तर त्याच्यामुळे ना ज्वेलरी माझ्याकडे तशा सोन्याच्या काही फार काही नाही आहेत, पण तेव्हा मी हे म्हणजे लग्नाच्या अगोदर ह्या केलेल्या आहेत ज्वेलरी ना, तर त्यातले ना कानातले तिच्याकडे राहिले होते, तर ते आज तिने मला आहे ना रिटर्न केले. तर म्हटलं तुम्हाला ते शेअर करावेत. तर हे बघू शकता, हे त्यातलं एक कानातलं आहे. अशा पद्धतीचे आहेत ना, त्याला असे डायमंडचे डायमंडचे खडे आहेत, म्हणजे अमेरिकन डायमंडचे खडे आहेत. आणि खालच्या बाजूला ना असं लटकन होतं, जसं हे आहे ना अशा टाईपमध्ये ह्याला खाली असं लटकन होतं, पण ते ना तुटलं, मग त्यामुळे मग मी सगळंच काढून टाकलं. आणि अशा अशा पद्धतीने ना छान असे टॉप आहेत ॲक्च्युली हे सोन्याचे. मी तुम्हाला क्लोजअप पण दाखवेल. तर हे एक आहे आणि दुसरं आहे ना हे एक आहे. हे बघू शकता, हे तर किती सुंदर आहे. माझा जो राणीहार आहे ना त्या राणीहारावर हे कानातलं मॅचिंग असं मी केलं होतं, तर हे पण मी तुम्हाला दाखवते, जवळून दाखवते ही दोन्ही कानातली. तर खूप दिवसांनी मला ही कानातली बघायला मिळाली, म्हणजे मीच बघितली नव्हती मम्मीकडे एवढे दिवस, एवढ्या वर्ष पडून आहेत ती. तर म्हटलं चला आज मला रिटर्न मिळाली तर तुमच्याशी शेअर करूयात. आणि त्याच्यानंतर हा आहे छल्ला चांदीचा, तर बघू शकता हा पण मी आहे ना मस्त एकदम वेगळी युनिक डिझाईन आहे. तर मला वाटतं हा मी आहे ना लग्नात घेतला होता, त्यावेळेचा छल्ला आहे मस्त. त्याच्यावर पण आहे ना असे कलरचे खडे आहेत बघा, हे काही मिनार वगैरे भरलेलं नाहीये, हे खडे आहेत अक्षरशः म्हणजे पूर्ण. तर खूप छान आहे हा पण. तर हा जर पॉलिश करून घेतला ना तर खूप छान होईल. आता एवढा आपण छल्ला वगैरे ह्या सगळ्या गोष्टी वापरत नाही, पण कधीतरी असं नाही का साडीवर लग्न किंवा असं काही विशेष कार्यक्रम असेल त्यावेळेला असा छल्ला खूप छान दिसतो. आणि ही एक नथ आहे, ही नथ मला कुणी दिली होती मला आठवत नाही, पण मला असं वाटतं एकतर माझी मैत्रीण आहे प्रियांका, तिच्या आईने मला ही नथ लग्नात दिली होती, ती नथ असेल, किंवा माझी एक मावस आजी आहे, त्यांनी बहुतेक ही, त्यांचं आडनाव वटारे म्हणून आहे, तर त्यांनी एक दिली असण्याची शक्यता आहे, तर मलाच आठवत नाहीये नक्की ही कुठली नथ आहे. तर बघू शकता ही पण एक खूप छान अशी सोन्याची नथ आहे. तर अशा जुने दागिने आपल्याला मिळाल्यानंतर किती छान वाटतं ना आपल्याला बघायला, म्हणजे खूप दिवसांनी आणि ते पण पाहायला मिळाल्यानंतर खूप छान. तर ह्या कानातल्या बरोबर आहे ना, आता हे सुद्धा कानातले ना मी अधूनमधून वापरणार आहे, तर व्हिडिओमध्ये ते तुम्हाला दिसतीलच. तर जवळून पण पुन्हा एकदा दाखवते आणि त्याच्यानंतर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर चॅनलला जर नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडासा जरी आवडला तर प्लीज या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि छान काही लिहायचं असेल तर कमेंट मात्र नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात.
सोन्याचे दागिने आणि साड्या आपल्या सगळ्या मैत्रिणींचे अगदी जीव की प्राण आहे नाही का. पण आता सोन्याचे दागिने करायला जाणं आपल्या आईपतीच्या पलीकडे झालेलं आहे, म्हणजे सामान्य माणसाच्या तरी. त्याच्यामुळे असे जे काही जुने दागिने आपल्याकडे किंवा किडूक मिडूक काही पडलेलं आहे तेच आता जपून जपून वापरायचं असं म्हणायला पाहिजे, कारण आता नवीन सोनं करायला जाणं म्हणजे आता अगदी अवघड झालेलं आहे. तर असो,
आता आईच्या घरून तरी मिळाले हे दागिने, पण आता ते जाणार आहेत बँकेच्या लॉकरमध्ये, कारण जे पण काही माझ्याकडं महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत किंवा मौल्यवान काही म वस्तू आहेत त्या सगळ्या मी बँकेच्या लॉकरमध्ये ठेवत असते. घरात मी काही ठेवत नाही, कारण आपण घरात कधी असतो कधी नसतो, त्याच्यामुळे बँकेच्या लॉकर हे सेफ ऑप्शन आहे.
तर असो, चला, आता कालच पंधरा ऑगस्ट झालं आणि पंधरा ऑगस्टच्या दिवशी ना एक खूप छान अशी गोष्ट घडली. ती म्हणजे ना ह्या वर्षी चक्क सानवीला शाळेत तिच्या एका कार्यक्रमात सहभागी होता आलं. आणि ह्या दिवसाची ना आम्ही बऱ्याच दिवसांपासून वाट बघत होतो, कारण त्यांच्या स्कूलमध्ये ना जे काही फंक्शन्स वगैरे असतात ना त्याच्यामध्ये मुलींना सिलेक्ट करण्यासाठी खूप मोठी प्रोसेस आहे. त्यांना ऑडिशन्स वगैरे द्यावे लागतात आणि त्या ऑडिशन्समधून त्या पार करत करत मग त्या सिलेक्ट होतात. त्याच्यामुळे ना गेले दोन तीन वर्षे ती प्रयत्न करत होती ह्या सगळ्या गोष्टींमध्ये भाग घेण्यासाठी आणि फायनली ती सिलेक्ट झाली. त्याच्यामुळे ती देखील खूप खुश होते आणि मी देखील खूप खुश होते, कारण त्यांच्या स्कूलचं ऑडिटोरियम इतकं मोठं आहे आणि त्या ऑडिटोरियममध्ये सगळ्यांसमोर प्रेझेंट करणं हे खूप मोठी गर्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं. हा बॉक्स बघू शकता मिठाईचा. त्यांना ना दरवेळेला असं पंधरा ऑगस्ट म्हणा किंवा चांगलं काही दिवस असेल ना त्यावेळेला खूप छान असं खायला म्हणजे मस्त असं मेनू मिळतो त्यांना, वेगवेगळे पदार्थ मिळतात खायला. आणि ह्या वेळेला देखील असा छान असा बॉक्स त्यांना खायला मिळालेला होता. आणि आता जे तिचा परफॉर्मन्स होता ना तो म्हणजे आपल्या देशातले जे विविध राज्य आहेत त्या राज्ये एक एक राज्य ते रिप्रेझेंट करत होते त्या पूर्ण गाण्यामध्ये. तर सानवीला आहे ना साऊथमधलं आलं होतं आणि तिला ना भरतनाट्यम प्रेझेंट करायचं होतं.
आता ती तिचं काही भरतनाट्यम वगैरे झालेलं नाही आहे किंवा कुठला डान्स क्लास पण तिचं झालेला नाही आहे, पण नाही ना तिच्या अंगात बीट आहे, म्हणजे जन्मतःच म्हणतो ना आपण उपजत, तशी तिच्या अंगात बीट आहे, ती छान नाचते. आणि मला पण आहे ना, म्हणजे माझं लहानपणीचं जर कोणाला हिस्ट्री माहिती असेल किंवा जे कोणी माझे क्लोज आहे त्यांना माहिती आहे की मी पहिल्यापासून म्हणजे अगदी बालवाडीपासून मी प्रत्येक डान्समध्ये दरवर्षीच्या गॅदरिंगमध्ये सहभागी झालेली आहे. त्याच्यामुळे डान्स हा माझा जीव की प्राण आहे. अगदी ऑफिस लाईफपर्यंत मी डान्समध्ये भाग घेत होते. आणि तेच आता मला सानवीला पण असं वाटतं की सानवी तू पण करत जा गं, करत जा. पण त्यांच्या शाळेमध्ये खरंच ही खूप अवघड प्रोसेस आहे सिलेक्शनची वगैरे, पण ह्या वेळेला ती झाली आणि मी खूप खुश झाले. पण पंधरा ऑगस्टला जायचं होतं, त्याच्यामुळे ना सकाळी साडेसात वाजता जायचं होतं स्कूलला. आणि मग सकाळी कसं आवरणार, कसं मी तिला सगळं तयार करणार, एवढं टेन्शन आलं होतं. मी अक्षरशः पंधरा ऑगस्टच्या दिवशी आहे ना मी साडेचारला उठलेली आहे, कारण मला देखील तिच्यासोबत जायचं होतं. तिचे पप्पा जाणार होते, पण मला असं वाटलं की हे एवढं सगळं तिला घालून पाठवायचं आणि मध्येच काही निघलं वगैरे नाही का ज्वेलरीमधलं, तर तिच्या पप्पांना काही बसवता येणार नाही. आणि ऑडिटोरियममध्ये मला देखील जायचं होतं, कारण मला देखील ऑडिटोरियम पाहायची त्यांची खूप इच्छा होती शाळेची. आणि आता एवढा चान्स आला आहे तर मग मी तो का मिस करू ना. मग मी ह्याच्यासाठी साडेचारला उठले आणि सगळं तिचं पटापट आवरून दिलं, माझं आवरलं, अगस्त्यचं आवरलं. आणि मग त्याच्यानंतर सानवीच्या पप्पांनी दोन तीन तास त्याला सांभाळले, एक अकरा बारा वाजेपर्यंत खायला प्यायला घातलं आणि तो छान राहिला त्यांच्याजवळ यावेळेला. त्याच्यामुळे मला जरा बरं वाटलं की चला आता मी इथं इथून पुढे त्याला को सोडून जर काही अर्जंट काम असेल तर असं मी जाऊ शकते. आणि इथे बघू शकता सानवीची गडबड गडबड, तिने ना कधी एवढा मेकअप म्हणजे करत नाही ती, तिला अजिबात आवडत नाही पावडर लिपस्टिक ह्या सगळ्या गोष्टींचा तिला अजिबात इंटरेस्ट नाही, हौस नाही आहे. मग तिला मी पहिलीच वॉर्निंग देऊन ठेवली होती, हे बघ सानवी तुला जर पार्टिसिपेट करायचं आहे ना तर ह्या सगळ्या गोष्टी छान अशा आवरून तुला जावे लागतील. तरी ना तिला मी बेसिकच सगळं गोष्टी घेतल्या होत्या, म्हणजे ते कानातले झुमके, मोठ्या मोठ्या बांगड्या, ती लांब वेणी असती ह्या सगळ्या ड्रेसवर, ती मी तिला घेतली नव्हती, कारण मला माहिती होतं ती ती कॅरी नाही करणार, कारण तिला एवढी सवय नाही आहे या सगळ्या हेवी गोष्टी घालण्याची. अगदी मोठा फ्रॉक जरी फंक्शनल वेअरचा घातला ना तरी ती म्हणते की कधी एकदा काढ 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 अशी करते. पण फायनली इतकी छान अशी तयार झाली आणि आम्ही ना ऑटो गेली होती आणि ऑटोने मग निघालो आम्ही तिच्या स्कूलला.
असं वाटतं कोणतरी मोठी बाई बसली माझ्या शेजारी, नवरी वगैरे असं लग्नाला चालली.
अरे नाही.
तर फायनली माझी आणि सानवीची विश कंप्लीट झालेली आहे ऑडिटोरियममध्ये परफॉर्म करायची आणि बघून समोर बसून बघण्याची आमच्या दोघींची इच्छा पूर्ण झालेली आहे. तिचा डान्स कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि तिचं अटायर, तिचा मेकअप वगैरे कसा झाला होता ते देखील मला नक्की सांगा. तर चला, छोले भटुरे खायला या. एक दिवशी ना मी छोले भटुरे केले होते आत्ता गेल्या आठवड्यामध्ये, दोन तीन दिवसांपूर्वी, पण मी रेसिपी काही शूट नाही केली कारण खूप गडबड होती. नंतर नक्की कधीतरी शेअर करेल. तर गेला गेला जो व्हिडिओ होता ना आपला की मेशोचा, मेशोमधून मी काय काय गोष्टी खरेदी केल्या आहे त्याच्यामध्ये ना मी तुम्हाला ट्रॉली ट्रॉली मॅट दाखवली होती बघा. आणि मी तुम्हाला म्हटलं पण होतं की ती ट्रॉली मॅट कशी अंथरायची हे मी तुम्हाला सांगेल पुढच्या व्हिडिओमध्ये. तर ते मी तुम्हाला इथे दाखवत आहे, शूट करून ठेवलं होतं मी, तर आज मी ते तुमच्याशी शेअर करत आहे. माझ्या ह्या ज्या ट्रॉलीज आहे ना, माझ्या लग्नाला आता नऊ वर्ष झालेली आहे, तर नऊ वर्षांपूर्वी ह्या ट्रॉलीज बनवलेल्या आहेत. वॉटरप्रूफ आहेत, मशीन प्रेस आहे, चांगले आहेत, पण ह्या ज्या आहेत ना ह्या जुन्या पद्धतीच्या आहेत. जुन्या पद्धतीच्या म्हणजे पहिले बघा अशा जाळी जाळीच्या यायच्या, अशा त्या पद्धतीच्या आहेत. आता खूपच वेगळ्या पद्धतीच्या निघालेल्या आहेत, पण ह्याच त्यावेळेला आहे ना हीच ह्याचीच फॅशन होती आणि त्या पद्धतीने केलेले आहे. काढघाल करायच्या आहेत आणि छान क्लीन वगैरे पण करतात त्यात, व्यवस्थित बाहेर काढून घासता वगैरे येतात, पण थोडंसं लुक जो आहे तो जुन्या पद्धतीचा आहे, प्युअर स्टेनलेस स्टीलचा आहे त्या. आणि मग त्याच्यामध्ये काय होतं ना, मी पेपर वगैरे टाकून ठेवला होता, कारण कधी आपण ओली भांडी पालथी घालतो किंवा वरच्या ट्रॉलीतली डस्ट म्हणा, माती किंवा काही जर काही असेल त्यातलं ते खालच्या ट्रॉलीतल्या भांड्यांवर पडतं. त्याच्यामुळे ह्या ह्या पद्धतीने मॅट जर अंथरली ना तर दोन्ही ट्रॉल्यांमधले जे भांडी आहेत ना स्वच्छ राहायला मदत होते. तर आता ती कटिंग करणं ना थोडंसं अवघड आहे, कारण अशा प्र पद्धतीचा जर कप्पा असेल आपला, म्हणजे एका कप्प्यामध्ये दोन तीन असे खाणे असतील तर त्यावेळेला काय होतं ना की आपल्याला ती जी मॅट आहे ती अंथरून असं त्याचं व्यवस्थित माप घ्यायला लागतं. तर तुम्ही बघितलं असेल पेपर मी आता काढून टाकलेला आहे. आणि काय करायचं आहे, ही ती जी मॅट आहे ना ते असं ह्या जे काही कप्पे आहेत, छोटे छोटे कप्पे आहेत किंवा मोठे कप्पे आहेत त्याच्यामध्ये ना ती मॅट अंथरायची आहे आणि पेनाने तुम्ही लाईन मारू शकता व्यवस्थित, एक कोपरा ते दुसरा कोपरा असं पकडून, आणि मग तुम्ही कट करू शकता. किंवा मग अशा प्रकारे आहे ना ती मॅट ह्या खाच्यांमध्ये अशी पकडून आहे ना अशी दाबली ना की त्याला असे रेघा पडतात आणि एक असे मार्किंग तयार होते. त्या मार्किंगवर जरी तुम्ही कट केलं तरी चालेल, परंतु हे असं मार्किंग करून कट करण्यापेक्षा मी म्हणेल की पेनाने जर तुम्ही केलं ना तर ते जास्त बेटर राहील. कारण असं कटिंग करताना ना थोडंसं इकडं तिकडं जातं आणि मोठी कात्री यूज करायला पाहिजे, कारण मी आहे ना छोटी कात्री सुरुवातीला यूज केली, त्याच्यामुळे ना थोडासा एक जो कप्पा आहे त्याचं जे कटिंग करताना आहे ना थोडंसं साईडला गॅप राहून गेलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असे व्यवस्थित मापाने इथे कटिंग करायचे आहे आणि मग टाकायचं आहे. कप्पे आहेत ना अगदी मस्त असे म्हणजे ऑर्गनाइज्ड वाटतात. त्याच्यामुळे आहे ना तुम्ही जर ती मॅट घेणार असेल, माझा मागचा व्हिडिओ तुम्ही बघा, मेशोवरून मी तो ही मॅट ऑर्डर केली होती आणि ती किती रुपयाला मिळाली, लिंक वगैरे जर तुम्हाला हवी असेल तर कमेंट करा मला, मी तुम्हाला लिंक नक्की देईल. आणि ती कशा पद्धतीने आपल्या ट्रॉलींमध्ये फिक्स करायची ना हे देखील मी आता इथे तुम्हाला दाखवलेलं आहे. तर तुम्हाला जर घ्यायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही ती आपल्या ट्रॉलीजमध्ये वापरू शकता. तर चला, I hope so आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नेक्स्ट व्हिडिओ लवकरच घेऊन येईल आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.